पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं दोन्ही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांची अजित पवारांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. निवडणूक एकत्र लढण्याबाबत आणि एकच चिन्ह जिल्हा परिषद निवडणुकीसाठी ठेवावं यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्यकर्त्यांशी अजित पवारांनी चर्चा केलेली होती. रोहित पवारही या बैठकीला उपस्थित होते. तालुकानिहाय दोन्ही पक्षाचे नेते आणि इच्छुक उमेदवारांसोबत यावेळी बैठक झाली. या बैठकीला दिलीप वळसे पाटील आणि आढळराव पाटीलही उपस्थित होते.
काही ठराविक तालुक्यामध्ये कार्यकर्ते म्हणतात एकत्रित लढायचं आणि मग त्या तालुक्याची बैठक इथं असल्यामुळे त्या तालुक्यांच्या कार्यकर्त्यांबरोबर मी सुद्धा त्या बैठकीत होतो. त्यामुळे काही तालुक्यांमध्ये आम्ही एकत्रित लढणार आहोत, कारण का तिथल्या उमेदवारांची इच्छा आहे, कार्यकर्त्यांची इच्छा आहे आणि काही तालुक्यांमध्ये आम्ही वेगवेगळं सुद्धा त्या ठिकाणी लढू शकतो.
Zee 24.